बातमीपत्राचे प्रायोजक आहे Sai Siddhi Poddar Learning School. Quality education wherever we go. Admission सुरू. आजच संपर्क करा साई सिद्धी पोद्दार लर्निंग स्कूल, पारेगाव, तालुका येवला. नमस्कार, एस के नाईन येवला न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे आणि आता पुन्हा एक आणखी ब्रेकिंग बातमी आपण आपल्या लोकप्रिय channel S K nine Yeola न्यूजवर पाहत आहोत. नाशिक स्थानिक गुन्हे शाखेच्या कामगिरीमुळे अठ्ठावीस लाखांचा चोरी गेलेला मुद्देमाल परत मिळाला आहे. दिनांक तेरा ऑगस्ट रोजी रात्री दहा वाजेच्या सुमारास येवला शहर पोलीस स्टेशनच्या हद्दीतील वडगाव रेल्वे गेट क्रॉसिंगजवळ टँगो कंपनीची दहा लाख रुपयांची देशी दारू तसेच अठरा लाख रुपयांचा नवा आयशर ट्रक असा मुद्देमाल घेऊन ट्रक चालक धर्माशंकर सोनवणे हे जात असताना पाच जणांच्या टोळक्यानं त्यांना अडवून दमदाटी करत त्यांच्या ताब्यातील ट्रक मुद्देमालासह पळून नेला. या संदर्भात येवला शहर पोलिसात गुन्हा दाखल झाल्यानंतर नाशिक ग्रामीण पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने यांनी स्थानिक गुन्हे शाखेला या चोरीचा छडा लावण्याचे आदेश दिले होते. यानंतर नाशिक स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राजीव सुर्वे यांच्या मार्गदर्शनाखाली A P I Ganesh Shinde, police हवालदार नवनाथ सानप, संदीप नागपुरे, पोलीस नाईक विश्वनाथ काकड, पोलीस शिपाई आबा पिसाळ, विनोद टिळे, हेमंत गिलबिले, प्रदीप बहिरम आदींच्या पथकानं विशेष परिश्रम घेत अंदरसूल परिसरात सदरचा ट्रक व चोरटे असल्याची माहिती मिळवली. दरम्यान पोलीस घटनास्थळी येत असल्याची चाहूल लागताच चोरटे घटनास्थळाहून पसार झाले. दरम्यान चोरी केलेला मुद्देमाल परत मिळवण्यात पोलिसांना यश आलं असून चोरट्यांना लवकरात लवकर गजाआड केले जाईल अशी माहिती पोलीस सूत्रांकडून मिळाली आहे. एस के नाईन येवला न्यूजसाठी प्रशांत कळंके, येवला. डायटिशियन शताक्षी सिद्धेश अटल यांचे कॅलरी फिट घेऊन आले आहे. कोणत्याही औषधविना आपले वजन कमी करा. येवला शहरात प्रथमच डाएट न्यूट्रिशन प्लॅटफॉर्मद्वारे आपल्या उत्तम आरोग्यासाठी व चांगल्या जीवनशैलीसाठी योग्य पोषण व प्रशिक्षणाचे मार्गदर्शन, वैयक्तिक डाएट प्लॅन, प्रभावी वर्कआउट प्लॅन, वजन नियंत्रणासाठी diet plan, anti ageing diet plan, लहान मुलांसाठी डाएट प्लॅन, मधुमेह, थायरॉईड, पी सी ओ डी या आजारांसाठी प्रभावी diet plan, pregnancy diet plan व वर्कआउट. अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा. ठिकाण अट्टल हाऊस, श्रीराम मंदिराशेजारी, बालाजी गल्ली, येवला. संपर्क सत्याऐंशी त्र्याण्णव तेहतीस अठ्याहत्तर छत्तीस.